आणि उपसमिती आणि शिंदे समितीमधील चर्चेचा तपशील हा मुख्यमंत्र्यांसमोर ठेवण्यात येणार आहे आणि त्यामुळे या भेटीकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं. आज रात्री ही बैठक होणार आहे. vikhe patil मुख्यमंत्री फडणवीस यांना जाऊन भेटतील आणि त्यानंतर सविस्तरपणे चर्चा होईल. दरम्यान, आझाद मैदानात मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. जरांगेंची समजूत काढण्यासाठी आज सरकार धावपळ करताना दिसलं. मराठा आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी आझाद मैदानात जाऊन जरांगेंची भेट घेतली. यावेळी सातारा आणि hyderabad gazetteer च्या नोंदीनुसार प्रमाणपत्र देण्याची मागणी manoj jarange यांनी केली आहे. शिंदे समितीने याकरता 6 महिन्यांचा वेळ मागितला. मात्र मराठा समाजाला कुणबी घोषित करा याशिवाय इथून उठणार नाही असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. हैदराबाद गॅझेट संदर्भात मंत्रिमंडळाने तत्वतः मान्यता दिली अशी महत्त्वाची माहिती शिंदे समितीने दिली आहे.
आधारच पाहिजे ना. मी कुठं सरसकट म्हणतो मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा 2004ला झाला होता तत्सम म्हणून, म्हणजे तसाच आहे त्या कुणबी सारखाच व्यवसाय करतो जवळपास तसाच आहे म्हणून तेव्हा तरी आधार नव्हता.
जाऊ.
आता 58 लाख म्हणजे आधार ज्याला घ्यायचे ते घेईन, ज्याला नाही घ्यायचे घेणार. मराठा कुणबी एक हे GR काढा, नाही तर आंदोलन मी सोडत नाही. तुम्हाला गोळ्या घाला, तुम्ही आडमुठे समजा, काही समजा, मी हलत नाही. मी ठाम करून निर्णय करून आले घरूनच.
बाकीचं सांगा तुम्ही.
तुमच्या शब्दाला ते वरच्या याला लय झालं तर एक 8-15 दिवस म्हणता येईल, चला ठीक आहे, 2 महिने ठीक आहे, चला. मी याला नाही, या दोन विषयाला मी 1 मिनिटं नाही. सातारा संस्थान hyderabad gazetteer ला 1 मिनिट ऐकू शकत नाही, 1 मिनिट सुद्धा नाही. याच्यात तरी नाही गड्या साहेब, याच्यात तरी नाही. 13 महिने अभ्यास झाला, 6 महिने कशाला पाहिजे? तुम्ही आता याची अंमलबजावणी करावं त्या दोन्ही गॅझेटियरची, त्या दोन याला वेळ द्यायला तयार आहेत आम्ही. बॉम्बे गव्हर्नमेंटला द्यायला वेळ तयार आहेत आणि औंध संस्थांना द्यायला वेळ तयार आहे.
सातारा, hyderabad gazetteer.
hyderabad gazetteer आणि सातारा संस्थांच्या गॅझेटियरला 1 मिनिट सुद्धा वेळ द्यायला तयार नाही.
तर आझाद मैदानमध्ये मनोज जरांगेंशी चर्चा केल्यावर न्यायमूर्ती